नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर शहरातील अरुंद रस्त्यांची खड्ड्यामुळे झाली चाळण. शहराच्या चारही बाजूंनी प्रवेश करणारे रस्ते अंतर्गत असणाऱ्या मुख्य रस्त्यांनी शहराच्या सौंदर्यात भर पडली आहे. मात्र शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या सांगली कोल्हापूर रोड ते नांदणी रस्ता व क्रांती चौक ते शिरोळवाडी रोड दरम्यान रस्त्याला कुणी वालीच नसल्याचं चित्र आहे. या ठिकाणी असणाऱ्या अरुंद खड्ड्यामुळे चाळण झालेला रस्ता, त्यावर होणारी वाहतूक कोंडी यामुळे पादचारी, वाहनधारक, स्थानिक व्यापाऱ्यातून पालिका प्रशासनाबाबत तीव्र संताप व्यक्त होतोय. ऐन पावसाळ्यात नागरिकांना खड्ड्यातून वाहन चालवताना कसरत करावी लागते. ठिकठिकाणी रस्त्याशेजारी खड्डे असल्यामुळं पावसाच्या पाण्याचा निचराही होत नाही. परिसरात वाहतूक कमी असली तरी स्थानिक रहिवाशांना त्रास सहन करावा लागतोय. यामुळे परिसरातील रस्ते तातडीनं दुरुस्त करावेत अशी नागरिकांची मागणी आहे. शहराचा शैक्षणिक, औद्योगिक, व्यवसाय या क्षेत्रात सर्वांगीण विकास झाला आहे. त्यामुळे नागरिकांची वर्दळ वाढली आहे. बहुतांश रस्त्यांची रुंदी वाढवण्यात आलेली आहे, परंतु डेबॉन्स चौक ते नांदणी रोड या ठिकाणी असणारा मुख्य रस्ता अरुंद आहे. या ठिकाणी नेहमी वाहतूक कोंडी होते. शिवाय या रस्त्यावर गेली 10 वर्षापासून डांबर पडलेलं नाही. प्रत्येक वेळी फक्त मुरुम खडीने खड्डे भरण्याचं काम पालिका करत आहे. व्यापारी पेठ विस्तारली, परंतु त्या प्रमाणात शहरातील रस्ते रुंद झालेले नाहीत. शासकीय कामकाज, खरेदीसाठी येणारे ग्राहक आपली वाहनं कुठेही कशीही पार्क करतात. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना रस्त्यावर फिरणं अवघड झालं आहे. एखाद्या दुकानात, कार्यालयात जायचं झाल्यास उभ्या केलेल्या वाहनातून मार्ग काढावा लागत आहे. काही महाभाग रस्त्यावरच आपली चारचाकी नेहमीच्या थाटात उभी करतात. ही अवस्था सर्वसामान्य नागरिकांसह अधिकारी, कर्मचारी दररोज पाहत आहेत. यावर कुणीही आवाज उठवत नाही. नागरिकांना रस्त्यावरून चालणंही अवघड झालंय. शहरातील मुख्य बाजारपेठेतील सर्वच रस्त्यांना पदपथच नाहीत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.